उलवेमध्ये पकडले काळ्या बाजारातील सिलेंडर, मानवाधिकार आयोगाच्या विनिता बर्फे आक्रमक. काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणारे सिलेंडरचे दोन टेम्पो मानवाधिकार आयोगाच्या विनिता बर्फे यांनी रंगेहात पकडले. त्यानंतर अन्न व नागरी पुरवठा विभागाचे अधिकारी आणि पोलिसांनी पंचनामा करत सिलेंडरसह वाहने ताब्यात घेतली. एकीकडे सामान्य ग्राहकाला सिलेंडर वेळेवर उपलब्ध होत नाही, दुसरीकडे काही लोक तेच सिलेंडर काळ्या बाजारात विकतात. पनवेल सेक्टर दोन मधून उलवेकडे दोन टेम्पो असे सिलेंडर काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्ष विनिता बर्फे यांना मिळाली होती. त्यानंतर तत्काळ घटनास्थळी धाव घेत त्यांनी वाहने पकडली. पोलिसांना पाचारण केल्यानंतर सिलेंडरचा काळा बाजार उघडकीस आला. त्यानंतर या वाहनांचा मालक नेमका कोण आहे, सिलेंडर नेमके कुठे विकले जात होते याची माहिती मिळवण्याचं काम पोलिसांकडून सुरू होतं. सिलेंडरचं वजन तपासूनच ग्राहकांना दिलं जावं. सिलेंडरचा काळाबाजार मोठ्या प्रमाणात होत असतो. कुणाला अशी माहिती मिळाल्यास त्यांनी तत्काळ संपर्क साधावा असं आवाहनही विनिता बर्फे यांनी केलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
नमस्कार, अ, मी विनिता बर्फे, मानवाधिकाराचे अध्यक्ष, पत्रकार आहे. सेक्टर दोन मध्ये हे हे ब्लॅकचे सिलेंडर इथे अ, टेम्पो पकडला गेलेला आहे.
ब्लॅकचे सिलेंडर.
महाराष्ट्र शासनाची टीम पण आलेली आहे. पण उलव्यामध्ये असे बरेचसे धंदे चालू आहेत की ते ते इलिगल आहेत आणि ते समाजाच्या हिताचे नाही आहेत, लोकांच्या हिताचे नाही आहेत. कारण की बघा, इकडे तीस सिलेंडर त्यांचं आपका नाम क्या है?
रेवत रेवतराम
हाँ, अरे कहाँ से आप?
अपना राजस्थान से.
और ये ड्रायव्हर है क्या? हे बघा, हे बघा, त्याच्यामध्ये पण सिलेंडर आहे.
नाही नाही, ते पण ते पण लोडरच आहे.
त्याच्यामध्ये सिलेंडर, ब्लॅकचे सिलेंडर. हा जोपर्यंत हा भ्रष्टाचार बंद होत नाही.
दोन टेम्पो आहेत का मॅडम?
काय?
दोन टेम्पो आहेत का?
हा एक आणि एक दोन टेम्पो आहेत आणि अं, आपण बघू शकता महाराष्ट्र शासनाची पण टीम आलेली आहे. त्यांचं तर मी शाप.